स्वीट पोटॅटो म्हणजेच रताळं, त्याचे कटलेट एवढे भारी होतात ना आणि करायलासुद्धा अगदी सोपे आहेत आणि पचायलासुद्धा एकदम हलके. तर चला वेळ न घालवता रताळ्याच्या कटलेटची रेसिपी पाहूयात. उपवास असला ना की तीस तीस साबुदाण्याची खिचडी, वरीचा भात खाऊन खूप कंटाळा येतो. इथे मी रताळी घेतलेली आहेत अर्धा किलो, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून आणि मिरची घ्यायची आहे आपल्या आवडीप्रमाणे, जेवढं तुम्हाला तिखट हवं त्याप्रमाणे. आता सगळी रताळी छान किसून घ्यायची आहेत, म्हणजे स्मॅश करायला बरी पडतात. पाहू शकता सगळी माझी रताळी किसून झालेली आहेत. चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर या कटलेटमधला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे लिंबू. अर्धा लिंबू आपण पिळून घेऊयात. अर्धा किलो जर रताळी असतील तर अर्धा लिंबू इनफ होतं. त्यानंतर आपण जे मिक्सरला बारीक केलं होतं शेंगदाण्याचं कूट आणि मिरच्या, शेंगदाणे भाजून छान ओबडधोबडच जरासे केलेले आहेत, म्हणजे त्याची टेस्ट जी आहे ती त्या कटलेटमध्ये खूप छान येते. अत्यंत पौष्टिक रेसिपी आहे, कारण यामध्ये आपण बटाट्याचा वापर जरासुद्धा केलेला नाही आहे. आणि आता राजगिऱ्याचं पीठ जे आहे ते कुठेही इझिली अवेलेबल होतं, किराणा स्टोअरमध्ये सुद्धा, आणि झेप्टो म्हणून ॲप्लिकेशन आहे त्याच्यावरून जर मागवलं तर अगदी 10 मिनिटात तुमच्या घरात राजगिऱ्याचं पीठ हजर. आपण रताळी जी स्मॅश केलेली आहेत, बारीक किसून घेतलेली आहेत, त्यामध्ये आता राजगिऱ्याचं पीठ थोडं थोडं घालायचं आहे आणि एक आपल्याला तसा डो बनवून घ्यायचा आहे. पीठ जास्त पातळ राहता कामा नये. पाहू शकता अगदी घट्टसर मळून घेतलेलं आहे. हे पीठ जे आपण मळून घेतलंय ना, यापासून तुम्ही थालीपीठंसुद्धा तयार करू शकता, कारण दुसरं काहीच आपण ह्यात वापरलं नाही आहे. आणि अगदी तेलाचा सुद्धा वापर पाहू शकता तुम्ही. शॅलो फ्राय मी करणार आहे, डीप फ्राय करणार नाही आहे कटलेटला, त्याच्यामुळे अतिशय कमी वापर होणार आहे तेलाचा. आणि आता छोटा छोटा गोळा घ्यायचा आपल्याला ज्या आकारामध्ये करायचं आहे ते. आणि मी ह्याला जास्त जाड नाही ठेवणार आहे, थोडंसं पातळच करणार आहे कटलेट, जेणेकरून छान क्रिस्पी होतील आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि या गोष्टी ज्या आहेत ना त्या बाहेरून विकत आणण्यापेक्षा अशा घरी छान करून घेतल्या ना की खायलासुद्धा अगदी मनसोक्त आपण खाऊ शकतो. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहिलं बाहेरचे दुसरे काहीच पदार्थ ॲड नाहीत, फक्त राजगिऱ्याचं पीठ आहे, रताळी आहेत, मीठ आहे, मिरच्या आणि शेंगदाण्याचं कूट. आणि ही जी पिट्टी जी आहे ना ती मी साबुदाणे थोडेसे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि हे जे आपण कटलेट करणार आहे ना ते त्याच्यामध्ये थोडेसे घोळवून घेतलेले आहेत, जेणेकरून छान क्रिस्पीनेस यावा. आपले जे आपण नॉर्मली कटलेट बनवतो त्यांना आपण रवा वापरतो बाहेरून कोटिंगसाठी, तर इथे आपण साबुदाण्याचं पीठ वापरायचं आहे किंवा अरारोट पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता.
वरून अशी थोडीशी पावडर लावली ना साबुदाण्याची की छान क्रंची होतात आणि सगळ्यांना म्हणजे लहानांपासून मोठ्यांना आवडतील असा हा पदार्थ आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पाहू शकता मी पॅन घेतला आहे, पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर त्याच्यावरती आपले जे कटलेट छान असे दिसत आहेत त्यांना ठेवलेलं आहे आणि आता छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. याच्यावर झाकण ठेवायची काहीही गरज नाही आहे. याची थालीपीठं जरी तुम्ही केलीत ना तरी एकच नंबर. आणि नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ उपवासाला खाल्ले ना की खूप कंटाळा येतो. आता मग म्हटलं माझे सूर्यनारायणचे उपवास चालू होते, उद्या रथसप्तमी आहे तर उद्या माझा उपवास सुटेल आणि रोज रोज काय करायचं जेवायला, काय करायचं जेवायला असा प्रश्न पडायचा. त्याच्यामुळे विचार मनात आला की जसं आपण बटाटा वापरून कटलेट करतो तसेच आपण स्वीट पोटॅटो वापरून हेल्दी कटलेट करून बघूया. पण अप्रतिम रेसिपी झालेली आहे, छान गोल्डन कलर आलेला आहे. आणि हो, माझे जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता कटलेट तर माझे रेडी झालेले आहेत. आता तयार झालेले कटलेट मस्त असे टोमॅटो सॉससोबत मी सर्व करणार आहे आणि प्लेटिंग कसं केलेलं आहे तुम्हीसुद्धा पाहू शकता. आणि कटलेट आणि टोमॅटो सॉससोबतच सोबतीला थोडंसं ताक घेतलेलं आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि व्लॉगसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.